महिलांचा सर्वात आवडता आणि जवळचा असणारा सण म्हणजे Makar Sankranti. या खास मकर संक्रांतीनिमित्त जुळे सोलापुरातील गोविंदश्री मंगल कार्यालय येथे Anusha Bagdi यांनी सालाबादप्रमाणे उत्सव शॉपिंग मेळा आयोजित केला आहे. यामध्ये अनेक प्रकारचे संक्रांतीला लागणाऱ्या वस्तू, साड्या, दागिने, गृहोपयोगी वस्तू अशा विविध प्रकारचे स्टॉल्स लागले आहेत. या प्रदर्शनाला महिलांची गर्दी उत्स्फूर्तपणे होताना दिसून येत आहे. हा शॉपिंग मेळा दिनांक 3 ते 5 जानेवारी सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत चालू असल्याचे आयोजकांकडून सांगण्यात आले.
नमस्कार, मी दीपाली सोनकोळे. उत्सव शॉपिंग मेला येथे मी शॉपिंग करायला आली. दिनांक 3 जानेवारी ते 5 जानेवारी 2025 रोजी इथे भव्य प्रदर्शन आणि विक्री होणार आहे. Anusha Bagdi आयोजित हा उत्सव शॉपिंग मेलामध्ये महिलांसाठी भरपूर असे शॉपिंगचे ऑप्शन आहेत, जसे की महिलांसाठी दागिने, कपडे, खाण्याचे पदार्थ, मसाल्याचे पदार्थ, पॅकेज फूड आणि लाईव्ह काउंटर देखील. त्यामुळे शॉपिंगसोबत खाण्याचाही आनंद तुम्हाला घेता येणार आहे आणि संक्रांतीनिमित्त स्पेशल वाण्याचे ऑप्शन्स देखील आहेत. इथे भरपूर शॉपिंग तुम्ही करू शकता एकाच छताखाली आणि यांचे रेट्स देखील अगदी रिझनेबल आहेत. तर नक्की विजिट करा गोविंद श्री मंगल कार्यालय, सोलापूर येथे.